शशिकांतजी शिंदेसाहेब व्यासपीठावरील सर्व मान्यवर पत्रकार बांधव आपण सगळे खरं तर बरंच उशीर झालाय पण निवांत माझ नाही तुम्ही करायचंय निवांत कारण इथं उभं राहिलो तर काळजात एक सण घेऊन उभा राहिलोय आम्ही दिल्लीत लय वर करून सांगत होतो आमचा स्ट्राईक रेट किती आम्ही सांगत होतो दहा पैकी नऊ म्हणजे नव्वद टक्के पण गड आला पण सिंह गेला ही भावना जर झाली असेल तर ती सातारा लोकसभेच्या बाबतीत केवळ आमची नाही स्वतः आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांची भावना <स्थाँगा> आणि आता त्याची परतफेड करायची त्याचा वचपा काढायचा याची तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आलोय कारण विशेषतः कोरेगाव मतदारसंघामध्ये मगाशी साहेबांनी सांगितलं लय सुरस चमकणारी गोष्टी झाल्या म्हणजे बघा कुणी बी लोकप्रतिनिधी व्हावं काय आपलं त्याच्याविषयी दुमत नाही म्हणजे डॉक्टर होतोय ऍक्टर होतोय लोकप्रतिनिधी होतोय हरकत नाही व्यावसायिक असेल तो लोकप्रतिनिधी होतो हरकत नाही व्यावसायिक असलेल्या माणसानं लोकप्रतिनिधी व्हावं पण लोकप्रतिनिधी असलेला माणूस जेव्हा फक्त आणि फक्त व्यवसाय करतो तेव्हा मतदारसंघाचा विकास पंधरा वीस टक्क्यामध्ये अडकून जातो असं कानावर आलं आणि मग जेव्हा प्रवेश होतो तेव्हा शिंदे साहेबांकडे <laughs> प्रवेश होत असताना या ठाण्यामागाकडे बघून प्रवेश होतो जेव्हा समोरच्याला प्रवेश करावा लागतो तेव्हा जमिनीवर कसला तरी बोजा चढवायचा कुठला तरी हिशोब <प्राँगा> सगळे तुम्हाला माहिती आहे तुम्हाला वेगळं काही सांगायचीच गरज नाही म्हणजे कोरेगाव मतदारसंघामध्ये अशा सुरश चमत्कारी करतायतपणे सर येतानाच केंद्र पंधरावीस टक्के अभाव येते येतानाच टेंडर पंधरावीस टक्के होऊन येते आणि मग रेडीमिक्सच्या प्लॅनची पहिली सोय झाली पाहिजे याची काळजी घेतली जाते <laughs> आणि म्हणून जेव्हा शिंदे साहेब मोळ रस्ता करतात सातारा ते मोळ पाचशे कोटीचा रस्ता शिंदे साहेब दीडशे किलोमीटरचा रस्ता करतात आणि आता एक नवीन रस्ता होतोय किंमत आहे पाचशे कोटी पाचशे कोटी सत्तर लाख तेव्हा पाचशे कोटी झाला दीडशे किलोमीटर आता पाचशे कोटी सत्तर लाखात होतोय किती म्हणजे चौदा पंधरा किलोमीटर पंधरा किलोमीटर वाला आपल्याला आमदार पाहिजे का दीडशे किलोमीटर वाला आमदार पाहिजे एवढं फक्त तुम्ही ठरवाय पण दीडशे किलोमीटर वाला आमदार करण्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला कंबर कसावी लागेल कारण वीस जून दोन हजार बावीस आणि दोन जुलै दोन हजार तेवीस या दोन तास महाराष्ट्राकडे विसरणार नाही वीस जूनला काय झालं वीस जूनला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेला शिवसेना पक्ष फुटला हा शिवसेना पक्ष फुटला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये खरं तर महारा राजकीय भूकंपाला शिवसेना फुटली दोन जुलैला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आणि महाराष्ट्राच्या माथी दोन कलंक लागले एक कलंक असा लागला की तो परत होतं चप्पल विकता येते चप्पल विकत घेता येते कपडा विकत घेता येतो मोटरसायकल विकत घेता येते आमदार आणि मंत्री सुद्धा महाराष्ट्रात विकत घेतले जाऊ शकतात हे दिशाने दुर्दैवानं पाहिलं पन्नास फोके हो तुमची किंमत किती कधी गेला हिशोब दोन हजार एकोणीस साली तुम्ही जो काही निर्णय घेता या मतदारसंघाने जो काही निर्णय घेतला प्रत्येकाच्या मताचा आधार करूया प्रत्येकाच्या मताचा आधार करू दोन हजार एकोणीस साली एक वेगळा निर्णय घेतला गेला पण हा वेगळा निर्णय घेतल्यानंतर ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही पाठवलं पन्नास खोके एकदा ओके म्हटलं तर तीन लाखाचं मतदान आहे तीन लाखाचा मतदान म्हटल्यानंतर पाच वर्षासाठी एका मतदानाच्या मताची किंमत होती सतराशे रुपये एका वर्षासाठी किंमत होती तीनशे चाळीस रुपये तुम्ही जो विश्वास ठेवला त्या लोकप्रतिनिधीने तुमच्या विश्वासाची किंमत वर्षाची तीनशे चाळीस तीनशे पासष्ट दिवसाची रुपयाची दि पन्नास खोके एकदम ओके मिळत असताना याची जाणीव मात्र कायम ठेवा तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट दिवसाची किंमत तीनशे चाळीस रुपये तुम्ही ठेवलेल्या विश्वासाची किंमत दिवसाची रुपया सुद्धा ठेवली नाही कारण या महाराष्ट्राकडे संपूर्ण देशाचं लक्ष होत विशेषतः लक्ष होतं स्वर्गीय यशोखराव चव्हाण साहेबांचा जिल्हा आदरणीय शरद पवार साहेबांवर जीवापाळ प्रेम करणारा जिल्हा आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुरा देश बघणार आहे सांगताय पैशाचा महापूर येईल सगळ्याचा होईल पण या सगळ्या फडीमारा हा महाराष्ट्र या पन्नास खोक्यात विकला जाणार की महाराष्ट्र हा इन्कम टॅक्स सीबीआयच्या दबावाला बळी पडणार या बळीकडे जाऊन महाराष्ट्राने लोकसभेला दाखवून दिलंय एकतीस खासदार महाविकास आघाडीचे निवडून दिले तेव्हाच महाराष्ट्राने दाखवून दिलं की हा महाराष्ट्र विकला जात नाही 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 हा महाराष्ट्र महाराष्ट्र सहसा पण एकदा भेटला तर चा, तो बापाच्या नाही हे महाराष्ट्राने दाखवून दिलं आणि ते आता पुन्हा दाखवून द्यायची वेळ तुमच्यावर आताचे सत्ताधारी जे कोणी बसले या वेगवेगळ्या गोष्टी सांगतात पण पत्रकार बांधव असतील पत्रकार बांधवांच्या साक्षीनं देशाचे गृहमंत्री अमित भाई शाह यांचं मनापासून आभार व्यक्त करेन कारण जे कोणी पन्नास खोके को एकदम मुख्य विकासासाठी तिकडे जाण्याच्या गप्पा मारत गेले सगळ्यांना एका वाक्यात अमित भाईनी जागाच दिली त्यांनी सरळ सांगितलं दोन हजार एकोणतीस ला त्यांची इच्छा आहे षट प्रतिशत म्हणजे आता जे कोणी पक्ष फोडून तिकडे गेले त्यांना नंतर भाजपवाले विचारणार आहेत आत्ता मात्र कळून चुकलंय अमित भाईंना त्यांनी दुसरी गोष्ट फार महत्वाची सांगितली त्यांनी काय सांगितलं नागपूरमध्ये बोलत होते त्यांच्या पदाधिकाऱ्याची मध्ये बोलत होते तेव्हा मान्य गृहमंत्री अमित भाई शहा यांनी सांगितलं की जर सत्तेत यायचं असेल तर आदरे शरदचंद्रजी पवार साहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल उद्धव साहेब ठाकरे यांची शिवसेना असेल ती आणखी फोडा आणखी फोड याच कारण काय याचा अर्थ काय तर अमित ताई तोंडावर सांगून टाकलं याच्या आधी जे काही फोडले नाही एक बी कामाचा नाही काय नीक सत्ता यायची नाही यांच्या सत्ता यायची नाही स्वतः अमित तुम्ही सांगितलं आपण बोललोय का कोण बोलल अमित शाह बोल काय बोलले आणखी पोडा म्हणजे जे फोडले ते कामाचे आणि कारण आहे आता खरं सांगतो <laughs> <आतकर से उतार। laughs> <आगे। laughs> हरियाणामध्ये मतदान झालं चार तारखाच मतदान झालं हरियाणामध्ये हरियाणामध्ये परिस्थिती काय झाली पाहिजे दहा वर्ष भारतीय जनता पक्ष सत्तेवर होता दहा वर्ष दहा वर्ष सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांना सुद्धा मतदारसंघात जाऊन प्रचार करताना लोकांनी हाताला धरुधरू बाहेर काढले मंत्र्यांना बाहेर काढले आमदार तर लांब राहिले मंत्र्यांना सुद्धा बाहेर काढलं प्रचाराला सुद्धा मतदारसंघात यायचं नाही का अशी वेळ आली हरियाणामध्ये कारण तीन काळे कृषी कायदे आणले होते या, या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने आणि हे कृषी कायदे आणत असताना जेव्हा हरियाणातला शेतकरी हा दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करायला जात होता परिस्थिती अशी होती ते भारतीय जनता पक्षाचं सरकार इतकं निष्ठूर हृदयाचं आहे की मायनस डिग्री सेल्सिअस मध्ये पूर्व सियाचीनच्या बॉर्डरवर देशाचं रक्षण करत होतो आणि त्याचा सत्तर वर्षाचा म्हातारा बाप दिल्लीच्या कडाक्याच्या थंडीत आंदोलन करत होता आणि हे आंदोलन करत असताना या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं वाटे तारेचं कंपाऊंड टाकलं रस्ते खणून टाकले त्यांच्याला शिवध्रूचा मारा केला नाथ्यांचा मारा केला रास्ता अडवला वाट अडवली वा दोन अडीच वर्ष हो दोन अडीच वर्ष होऊन गेली विधानसभेची निवडणूक लागली हरियाणातल्या शेतकऱ्यांनी सांगितलं तेव्हा आम्ही येत असताना तुम्ही आमची वाट अडवली आता तुमची वाट लावल्याशिवाय हरियाणातला शेतकरी गंगा बसणार <laughs> भावानं टाळी वाजवत असताना मनात मात्र हा नक्की निर्णय घ्या की जे हरियाणातला शेतकरी करू शकतो तुमच्या कांद्याची वाट कोणी लावली जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या हातात कांदा होता तेव्हा निर्यात बंदी होती आठ दहा रुपयांनी कांदा विकावा लागला सोयाबीनची वाट कोणी लागली जेव्हा सोयाबीनला भाव चढले सोयाबीन आयात केली जेव्हा कापसाचे भाव चढले ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला टमाटाला भाव चढले तेव्हा नेपाळ मधून साडे सतरा हजार टन टोमॅटो आयात केला दूध काय भावा निघालताय वास्तूला गाईचं दूध काय भावा आहे चोवीस पंचवीस गुजरात मधल्या शेतकऱ्याच्या दुधाचा भाव आहे चाळीस रुपये जर गुजरात चाळीस रुपये का मिळत नाही हा प्रश्न आधी विचारावा लागेल साधा विचार करा पंचवीस नि घालत असाल लिटर माझ्या दिवसाचं नुकसान किती पंधरा रुपये किती लिटर दूध घालत दिवसात वीस लिटर तीन चुरुपे, तीन चुरुपे दिवसा चुरुपे दिवसा चुरुपे का दहा लिटर बाबा वीस लिटर गापल्याचं दिवसाचं नुकसान आहे तीनशे रुपये तीनशे रुपये दिवसाचं नुकसान माझ्या महिनेच किती झालं नऊ हजार मग घ्या नऊ हजाराचा खिचा पण घ्या पंधराशे रुपये <laughs> हा <laughs> प्रश्न तुम्हाला विचारावा लागेल कारण माझ्या माता भगिनी जी लाडकी बहिणी आम्ही म्हणतो त्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देण्याविषयी कुणाचं दुमत नसण्याचं कारण कुणाचाच गोमत असता का पण लाडकी बाई नक्कीच विचार निवडणुका आता सगळे म्हटले तसे दिवाळी नंतरच बोलते दिवाळीला दाजी म्हणत बाई करत जा कर बाई म्हणून त्याला चला बाबा नाही तीनशे बरोबर नाही पन्नास मी त्याला चला बाबा शेरी म्हणजे शिंदे साहेब गोरेगाव मधल्या सगळ्या पुरुष मंडळांना तेलाचे भाव पाठ मनापासून कौतुक आहे कारण सगळ्यांच्या डोक्याला टेन्शन आहे आता घरी जाऊन आमच्या वहिनीला करंजा क्लर सांगायचं कस तेला पाचशे नि वाढला खोबर पन्नास ने वाढलं त्याच्या आधी बहीण म्हण लाडची बहीण आहे पण दाजीच्या दुधाला भाव तो द्या आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगतो तुम्हाला काय करायचं तुमचं ठरलंय नक्की हो गाफील गाफील राहू राहू नका कारण केलेली एक चूक पुढची पाच वर्ष तुमच्या पुन्हा तुम्ही केलेली एक चूक पुन्हा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या काळजावर एक जखम करत का मी बघितलं शिंदे साहेब जेव्हा जेव्हा सातारा जिल्ह्याचा विषय येतो जेव्हा जेव्हा सातारा जिल्ह्याच्या विषयी

कोणीच लढायला पाऊल धरत नव्हतं पाय धरत नव्हतं आणि लढल का कोणी असा विचार होत असताना एक लढला तो निकराने लढला पण पराभव झाला तो केवळ चिन्हाच्या गैरसमजुतीमुळे झाला याचा सर अजून साहेबांच्या पवार साहेबांच्या काळ झालाय आणि तो सर आता तुम्हाला दूर करायचा एवढीच तुम्हाला कळकळीची मागणी एवढीच तुम्हाला कळकळीचं सांगणं त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची भेट गोरेगाव मध्ये म्हणून सांगत नाही जवळपास पासष्ट विधानसभा मतदारसंघातून जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही फिरून आलोय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ठरवलं तरुणांनी माता तरुणाने ते महाविकास आघाडीचं आणायचं का आणायचं आता जाहिराती पानपणपर येत या जाहिराती येत असताना सांगितलं जात माझ्या माता भगिनींसाठी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात मग अशी पाटील साहेबांनी उल्लेख केला जाहिराती बघितल्यानंतर की, की या कि सरकार तर असं सांगते ला था ला था था तर की तसक्या घरावर आता सोन्याची गौल घालायची फक्त शिल्लक ठेवली तर सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे पण जर प्रश्न विचारला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक घरावर सोन्याची कबल घातली सुद्धा साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर ऊर अभिमानानं भरून येतो का भरून येतो तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जरी सोन्याची कबल घातली नव्हती तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक माणसाच्या मनात स्वाभिमानी बाणा दिला होता आणि हा महाराष्ट्राचा स्वाभिमान या पुढे दिल्ली समोर चुकू द्यायचा नाही हा पण आता आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी या कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार हा महाविकास आघाडीचाच करून दमदार कुटारी आपल्याला भोगायची एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि रजा घेतो धन्यवाद जय शिवराय धन्यवाद